ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा सागर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर.
सोहळ्यामध्ये आलात, कसं वाटतंय, काय आहे पहिली प्रतिक्रिया?
जवळ घ्या.
ह्या सोहळ्यामध्ये खूप आनंद वाटतोय. पहिल्यापेक्षा भरपूर पब्लिक येत्या आणि खूपच आनंद वाटते. मला अडतीस वर्ष झाले आज, तर वर्षानुवर्ष उत्सव वाढतच राहतोय. माझ्या जीवीची आवडी पंढरपूर आणि नगुडे असा एक मनामध्ये हे येतोय, भाव येतोय आणि एक अभंगाची सेवा करते.
अं, ताई, म्हणजे किती वेळ आहे येण्याची?
अडोतीस वर्ष झालं, अडोतीस वर्ष झालं.
अडतीसशे.
रामकृष्ण हरी.
आई, एक सोशल मीडियावर खूप व्हिडिओ व्हायरल होतोय.
हां,
एक मुस्लिम समाजाचा व्यक्ती आहे, त्यानं गळ्यामध्ये माळा घातलेली आहे.
बरं, हो,
तो प्रचंड व्हिडिओ व्हायरल होतोय आणि तो वारी करतोय.
हां.
याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
तो मुसलमान असो कोणीही असो, इथं जातीचा प्रश्नच येत नाही. संतापाशी जातच नाही लागत. कोणी इथं यारी यारी लहान थोर याती भलत्या नारी नर, इथं जातीचा काही प्रश्न येत नाही. मुसलमान या कोणी बी या, जातीचा काय प्रश्न येत
ताई, कव्हरेज डॉट कॉम त्याच्या प्रेक्षकांसाठी आणि टीव्ही टेनचा एखादा अभंग म्हणून दाखवा.
लगेच. ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा सागर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, मरोनिया जावे, आ मरोनिया जावे, बा माझाचे पोटी यावे, बा माझाचे पोटी यावे, बा माझाचे पोटी यावे, मरोनिया जावे, ए मरोनिया जावे. आयसे करिगा माझ्या भावा, सख्या माझ्या ज्ञान देवा, सख्या माझ्या ज्ञान देवा, मरोनिया जावे, ए मरोनिया जावे, आ जावे वो वाळोने, जन्मोजन्मी दासी जनी, जन्मोजन्मी दासी जानी मरोनिया जावे, आ मरोनिया जावे.
किती दिवसापासून चालताय ताई?
अडोतीस वर्ष झालं.
अ, अ, किती दिवसापासून चालताय?
आ
पहिल्या दिवशीपासून चालताय का?
आता आळंदीपासून.
बरं, गेल्या अडतीस वर्षामध्ये आणि या वर्षामध्ये तुम्हाला वेगळं काय पाहायला मिळालं?
हा, वेगळं काय, यावर्षी ऊन नाही त्याच्यामुळं खूप छान वाटतंय.
बरं, शेवटचा प्रश्न, जिकडं विठ्ठलाकडे चाललाय त्या विठ्ठलाला काय मागणी?
<laughs> हा हा, काय मागणी नाही, आपल्याला जन्मोजन्मी हीच सेवा घडावी हीच मागणी आहे, बाकी काही नाही. वारकरी संप्रदायात जन्म द्यावा, बाकी काही नाही.